भाईंदर पश्चिमेच्या उत्तन येथील तारोडी डोंगरी परिसरात कांदळवनाच्या जागेवर अनधिकृतरित्या उभारण्यात आलेल्या बालेशाह पीर दर्ग्यावरील तोडक कारवाई 20 मेपूर्वी होणार, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोमवारी विधान परिषदेत दिली आहे. सुमारे 7000 चौरस फूट क्षेत्रफळातील बेकायदा बांधकामाच्या विरोधात वारंवार तक्रारी हिंदू संघटना करत होत्या. भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी हा मुद्दा विधान परिषदेत उपस्थित करत सरकारी जमिनीवरील अतिक्रमण आणि पर्यावरणीय नुकसान याकडे लक्ष वेधले होते. भाईंदरच्या उत्तन येथील तारोडी डोंगरी परिसरात ही जागा सरकारी मालकीची असून तेथे अनधिकृत बांधकाम करण्यात आल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केला होता. मीरा भाईंदर महापालिका, अप्पर तहसीलदार आणि जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी करून देखील अतिक्रमण वाढतच गेले होते. यापूर्वीही विधानसभेत माजी आमदार गीता जैन यांनी या दर्ग्याच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला होता. दर्गा उभारण्यासाठी कांदळवन तोडल्यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान झाल्याचाही आरोप त्यांनी केला होता. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सोमवारी महसूल विभाग आणि मीरा भाईंदर महापालिका यांच्यात समन्वय साधून 20 मे पूर्वी दर्ग्यावरील अनधिकृत बांधकाम हटवण्यात येईल असे स्पष्ट आश्वासन सभागृहाला दिल्यामुळे हिंदू संघटनांनी याबाबत समाधान व्यक्त केले आहे.
मीरा भाईंदरच्या उत्तन डोंगरी क्षेत्रात सरकारी जमीन सर्वे नंबर 2 व 37 ही सरकारी जमीनवर हजरत सय्यद बालेशाह पीर दर्गा ट्रस्टने कब्जा करून कांदळवनला नष्ट करून दर्गाचा भव्य अवैध निर्माण केला होता. काही कारवाई झाली नव्हती. नंतर मी मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दायर केली. जनहित याचिकामध्ये राज्य सरकारने हे मान्य केलं हलफनामा दायर करून की हे जे दर्गाचे जे निर्माण आहे पूर्णपणे अवैध आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी विधान परिषदमध्ये हे घोषणा केली की आम्ही जे अवैध निर्माण आहे त्याला 20 मेच्या आतमध्ये पूर्णपणे आम्ही ते काढणार, कारवाई करणार आणि त्याला काढणार.
1290 स्क्वेअर मीटर जागेवर हे अतिक्रमण आहे. वारंवार नोटीस देऊनही अतिक्रमण थांबत नाही, उलट अतिक्रमण वाढत आहे. काही लोक याच्यामध्ये उच्च न्यायालयातही गेले आहेत. हे बांधकाम जे आहे हे आमच्या महसुली जागेवर आहे, पण महानगरपालिकेच्या अंतर्गत आहे. त्यामुळं हा जो दर्गा आहे सभापती महोदय, हा दर्गा आपल्याला काढून टाकावा असा ही अल्पसूचना आहे. मी सभागृहाला आश्वस्त करतो आणि निरंजन डावखरेजी, 20 मेच्या आतमध्ये आम्ही हे संपूर्ण अतिक्रमण काढून टाकणार आहोत.